आज बनवणार आहे चिकनचा रस्सा. तर चिकन छान शिजून घेतलेलं आहे, सूप पिण्यासाठी तयार आहे खाण्यासाठी. आणि आता काळ्या रश्श्याची भाजी बनवणार आहे. तर खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे, घरचा मसाला, चिकन मसाला, गरम मसाला हे टाकून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये घरचा मसाला टाकलेला आहे. हे अद्रक, लसूण, खोबरं हे पण त्यामध्ये टाकून छान परतून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये कांदा भाजून घेतलेला हे टाकून घेतलेला आहे. कांदा भाजून घेतलेला आणि थोडंसं टोमॅटो हे बारीक करून घेतलेलं आहे. हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. मसाले टाकलेले आहेत. आता हे छान परतल्यावर यामध्ये जे चिकन शिजून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर कांद्याचं थोडंसं राहिलेलं होतं, बारीक नव्हतं झालेलं, हे काढून घेतलं. आणि आता यामध्ये चिकन शिजून घेतलेलं टाकून घेते. छान परतलाय मसाला, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये चिकन टाकून घेत आहे. तर सूप आणि चिकन टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजलेले डाळ, हरभऱ्याची डाळ आणि फुटाणे भाजून घेऊन बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला, ते टाकून घ्यायचं आहे. आणि जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकू शकता चिकनला. छान आणि उकळी येऊन द्यायची रश्श्याला. नंतर मग कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ, कोथिंबीर टाकायची. खूप छान होतं चिकन. या पद्धतीने एकदा करून पहा तुम्ही, चवीला छान लागतं. तर आता भाजी चिकनच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडासा मसाला घेतलेला आहे, हा घरचा तडका दिलेला आहे चिकनच्या रश्श्याला तरीसाठी, थोडंसं तिखट जास्त. तर आता ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर लागते मसाल्याच्या भाजीला. चवीनुसार मीठ, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. या खायला चिकनचा रस्सा. व्हिडिओ आवडला.